महाराष्ट्र LIVE NEWSच्या काय राव सरपंच काय काय केलं या उपक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या आम्ही उपस्थित आहेत विरेगाव या ग्रामपंचायतमध्ये. विरेगाव ग्रामपंचायतने गावासाठी केलेला विकास याच कामाचा दाखवणार आहोत आम्ही तुम्हाला आराखडा.
विरेगाव ग्रामपंचायत ही नऊ सदस्यांची ग्रामपंचायत. सरपंच पद लोकनियुक्त. सरपंच पदावर ज्ञानेश्वर बालाजी काळे, उपसरपंच कालिंदा रुस्तम डुकरे, तर ग्रामसेवक म्हणून नितीन प्रसादराव देशमुख. विरेगाव गावाबद्दल सांगायचं म्हणजे अनेक जाती धर्मातील लोक सर्व एकोप्याने राहतात. गावातील विकासासाठी सर्वांचेच सहकार्य. बघूयात या गावाचा झालेला विकास. महाराष्ट्र LIVE NEWSच्या काय राव सरपंच काय काय केलं या उपक्रमांमधून. शाळा. गावातल्या शाळेत शिकणारा विद्यार्थी उद्याचा होणारा अधिकारी. वर्ग खोल्यांची दुरुस्ती, प्रत्येक वर्ग खोलीमध्ये स्टाईलची फरशी, डिजिटल बोर्ड, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी फिल्टरचे पाणी. एवढेच नव्हे तर बौद्धिक वाढीसोबत शारीरिक वाढ व्हावी यासाठी खेळण्याच्या साहित्यातून शारीरिक वाढ व्हावी यासाठी क्रीडा साहित्य ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात आले.
आणि आम्हाला कार्यतत्पर असे आमचे माऊलीभाऊ काळे हे सरपंच आम्हाला लाभलेले आहेत. कोणत्याही गोष्टीमध्ये आम्ही त्यांना जर काही हाक दिली तर त्यांचं आम्हाला आजपर्यंत कधीच ना आलेलं नाही आहे. हातीला कधी हाकेला कधी ते तत्पर असतात. त्यांनी यावर्षीमध्ये या दोन दोन वर्षामध्ये आम्हाला मोठी देखभाल दुरुस्ती आणलेली आहे. म्हणजे आमच्या शाळेमध्ये वर्ग गळत होते, त्याच्यामुळं आता मुलांना बसायची गैरसोय झाली होती. त्यांनी काम आणल्यामुळं तिथं आता मुलांना बसायची व्यवस्था झालेली आहे. मागच्या दोन वर्षामध्ये आमचे हे पत्रे उडाले होते अवकाळी पावसामध्ये, त्याच्यामुळं आमचं ऑफिससुद्धा आम्हाला थोडंसं इकडं तिकडं पाहावं लागलं होतं. आता त्यांच्या या कामामुळे आम्हाला ऑफिससुद्धा एका व्यवस्थित ठेवता आलं, मुलांचे रेकॉर्ड वगैरे व्यवस्थित ठेवता येत आहेत. तसेच मुलांना खेळण्यासाठी मागे क्रीडांगणाची व्यवस्था केली आहे. तसेच तिथं त्यांना खेळाचं साहित्यसुद्धा पुरवलेलं आहे. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना पाणी पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये फार बेजारी होते, लाईटचा प्रॉब्लेम असतो उन्हाळ्यामध्ये, तर त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतीतून मुलांना पाणी पिण्यासाठी फिल्टरची व्यवस्था केलेली आहे. आणि हेच नाही, असे अनेक कामं आहे की ज्यांनी आम्ही त्यांना फक्त सांगायचं माऊली भाऊ आम्हाला ही अडचण आहे, तर ते आम्हाला कधीही कोणत्याही क्षणी कोणत्याही कामासाठी आमच्यासोबत ते आहेत. याच्यासाठी माऊलीभाऊ काळे सर हे आमच्या शाळेचे त्यांचं अभिनंदन. आणि
पाणी फिल्टर, स्वच्छ पाणी प्या आणि निरोगी राहा. त्यामुळे गावातील सर्व नागरिकांना स्वच्छ व फिल्टरचे पाणी पिण्यासाठी विरेगाव ग्रामपंचायतच्या वतीने पाणी फिल्टर बसवण्यात आले. पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी मिळते. आता प्रत्येक नागरिक स्वच्छ आणि फिल्टरचे पाणी पिऊन निरोगी राहतो.
गाव विरेगाव. आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये पाणी फिल्टर इतकी सुविधा करून दिलेली आहे की वसमत तालुक्यामध्ये असं मला तर वाटत नाही की एवढं स्वच्छ आणि शुद्ध पाणी दुसऱ्या गावात कुठं भेटत असेल. आमच्या इथले सरपंच, गावातले सदस्य सर्वांनी आम्हाला गा ग्रामपंचायतमध्ये पाण्याची सुविधा, अ, शुद्ध पाण्यातसुद्धा पाच रुपयामध्ये वीस लिटर दूध, वीस लिटर पाणी आम्हाला अ, ग्रामपंचायतनं फ्रीमध्ये दिलेलं असल्यामुळे आहे. आणि ए टी एमसारखं आम्हाला हे कार्ड दिलेलं आहे फ्रीमध्ये. याच्यामध्ये बॅलन्स टाकायचं, मोबाईलमध्ये आपण जसं रिचार्ज मारतो तसं रिचार्ज मारायचं आणि पाच पाच रुपये मायनस मायनस होत होत आपण शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये असं रिचार्ज मारू शकतो. आणि एक मशीन आहे ग्रामपंचायतमध्ये आम्हाला अशी फिट करून दिलेली मशीन आहे. हे ए टी एम कार्ड इथं लावायचं, लावल्यानंतर इथं पाणी येतं आहे, पाच रुपयाचं पाणी येतं आहे वीस लिटर. जेव्हा बिसलरी पूर्ण भरली की नंतर ॲटोमॅटिक ते पाणी बंद होतं. ग्रामपंचायतले सरपंच आणि गावातील सर्व सदस्यांचं मी खूप आभारी आहे की असं शुद्ध पाणी आम्हाला पाच रुपयामध्ये चांगली सुविधा गावामध्ये करून दिलेली आहे.
स्वच्छ पाणी भेटते आणि पाच रुपयामध्ये वीस लिटर पाणी मिळते आम्हाला. जो ज्यावेळेस बसिले त्यावेळेसपासून आम्हाला कधी कोणतीच अडचण आलेली नाही. कोण्याही टायमाला आलं त्या टायमाला आम्हाला पा- पाणी मिळते.
Paver block. Viregaon ग्रामपंचायतच्या वतीने अनेक धार्मिक ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले आहे. पाऊस पडला की चिखल होत होता, त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. आता या ठिकाणी पेवर ब्लॉकचे काम झाल्यामुळे ग्रामपंचायतच्या कार्यामुळे गावातील लोकांमध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले आहे.
या कामाच्या अगोदर आम्हाला भरपूर त्रास होता. कार्यक्रम कोणताही करायचा असेल तर चिखलच पाहिजे. त्यामुळे हे जे काम झाले ग्रामपंचायत वतीने विशेष काम झाले. त्या हनुमान मंदिराच्या समोर मेन आमच्या गावाचं मैदान हेच आहे, दुसरीकडे कुठेही जागा नाही. कोणताही कार्यक्रम करायचा असेल तर येथेच करावं लागेल आणि इथं नेहमी चिखल व्हायचा. त्यामुळं भरपूर आम्हाला कोण्यानं पैसा निधी लावून वैयक्तिक गाव घराला पट्टी लावून हे काम करणं आवश्यकच होतं. पण ते काही न लागता ग्रामपंचायतीनं फंड आणला, त्यामुळे ग्रामपंचायतीचे फार उपकार झालेले आहेत गावात.
फार चांगलं वाटतं म्हणा की पहिलं होतं की फार पाऊस पडला की चिखल व्हायचा, इकून तिकून माणसाला बसा यायचं नाही. पण आता हे ग्रामपंचायतीनं काम केलं, फार नादर झालेलं आहे.
पांदण रस्ते. शेतीचा आत्मा म्हणजे पांदण रस्ते. ज्या शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी पांदण रस्ते आहेत ते शेतकरी ऊस, हळद, कापूस असे पीक घेऊ शकतात. त्यामुळे विरेगाव ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करून अनेक पांदण रस्ते करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मला पहिला खूप त्रास होता. इथं कमरे इतकं पाणी सास वाटच नव्हती. शंभर एकर एकर शेतकरी इकडं होते, तिथं या इथं इतक्या लांबवर एक किलोमीटरवर माल आणून टाकावा लागला डोसक्यावर, एवढा त्रास होता.
आता
आता आता आनंदाचे दिवस आले तर वाटायले ना, प्रगती व्हायली म्हणजे चांगलं व्हायले ना.
किती किलोमीटर आहे?
आता एक एक दीड किलोमीटर आहे, आता पुढं अजून झालंच नाही, पण एवढं झालं हेच बरं वाटायले, चांगलं वाटायले ना.
चांगलं झालं ना, त्यानं सहकार्य दिलं, काम करून टाकलं, चांगलं झालं.
कोणी कोणी सहकार्य केलं? नाव काय?
हे माऊली सरपंच, आम्ही त्याला माऊली सरपंचच म्हणतो. ज्ञान नाव आहे ते माऊली सरपंचच म्हणतो. इकडं जवळपास शंभर शेतकरी येईल.
किती एकर वाहतूक या शेती रस्त्याने?
अहो इकडं शंभर एकर जमीन आहे इकडं जवळपास येणारी या, या रोडवर.
आता सगळे इथं चांगले झाले या रस्त्याने.
आनंदच झाला, अशातला प्रकार झाला. इथंशी पाणी कमरेत कसं असायचं.
घनकचरा. गावातील घनकचऱ्याचे अतिशय चांगल्या प्रकारे विरेगाव ग्रामपंचायतने व्यवस्थापन केले आहे. ग्रामपंचायतच्या वतीने गावामध्ये अनेक ठिकाणी कचरा कुंडी ठेवण्यात आले आहे. महिला घरातील घनकचरा इतरत्र कुठे न फेकता त्या कचरा कुंडींमध्ये कचरा आणून टाकत आहे. जमा झालेला कचरा ग्रामपंचायतच्या वतीने गावाच्या बाहेर सिमेंटने बांधलेल्या कचरा कुंडीमध्ये जमा करतात. रासायनिक खत तयार करतात. या ग्रामपंचायतीच्या कार्यामुळे आता गावात कुठेही उकिरडा बघायला मिळत नाही.
मी देशमुख एन पी मागील चार वर्षापासून ग्रामपंचायत कार्यालय विरेगाव येथे ग्रामसेव ग्रामसेवक पदावर कार्यरत आहे. आमच्या गावचे सरपंच श्री ज्ञानेश्वर बालाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने ग्रामपंचायतचं काम चालू आहे. आम्ही म यावर्षी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान मध्ये सहभाग नोंदवला. त्याच्या अंतर्गत गावामध्ये ठिकठिकाणी स्वच्छता केली आणि घनकचरा व्यवस्थापनाचं काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये शोष खड्डे आणि कचरा संकलन, प्लास्टिक संकलन खड्डे बांधण्यात आलेले आहेत आणि गावातील सर्व कचरा हा मॅन्युअली एका आमचे जे का सफाई कर्मचारी आहेत ते गोळा करतात आणि त्या खड्ड्यामध्ये नेऊन ठेवतात. त्या खड्ड्यामध्ये आता खत निर्मिती करण्याची आमची मानस आहे. खत निर्मिती.
बंदिस्त नाल्या. उघड्या नाल्या म्हणजे आजारांना आमंत्रण. उघड्या नाल्यांमुळे डासांची मोठी उत्पत्ती होते. डासांपासून मलेरिया, डेंग्यू, ताप अशा अनेक आजार होतात. त्यामुळे वीरगाव ग्रामपंचायतच्या वतीने सर्व गावातील नाल्या ह्या बंदिस्त नाल्या करून घेतल्या आहे. त्यामुळे या आजारांपासून मुक्ती मिळाली आहे.
मी ज्ञानेश्वर बालाजी काळे, विरेगावच्या सरपंच या पदावर मी सध्या कार्य करीत आहे. माझ्या गावामध्ये मी एक वर्षापूर्वी सरपंच या पदावर निवडून आलो आणि गावातील एक सत्तर ते ऐंशी टक्के नाले आम्ही अंडरग्राऊंड मुक्त नाले आमच्या गावातलं काम झालेलं आहे. जेव्हापासून आमच्या गावामध्ये बंदिस्त नाले गाव झालेलं आहे तेव्हापासून गावामध्ये मलेरिया असो, डेंग्यू असो या रोगांचा प्रादुर्भाव खूपच कमी झालेला आहे. म्हणजे हा रोगच आमच्या गावामध्ये नाही आणि जरी पण कुठं कधी झाला सुद्धा सहा सात आठ महिन्याला आम्ही गावामध्ये धूर फवारणीचं काम करत असतो. धूर फवारणी यंत्र आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीने विक्री घेऊन घेतलेलं आहे.
बाकडे.
ग्रामपंचायतच्या वतीने अनेक धार्मिक स्थळांच्या ठिकाणी बसण्यासाठी बाकडे दिले आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी या बाकड्यांचा उपयोग करता येईल यासाठी विरेगाव ग्रामपंचायतच्या वतीने अनेक ठिकाणी बाकडे बसवण्यात आले.
अ, गावामध्ये अ, ग्रामपंचायततर्फे बाकडे देण्यात आले तर तर ते बाकडे मंदिर परिसरामध्ये जवळपास आम्ही ठेवले आहेत. जवळपास एक पाच ते सहा बाकडे आम्ही अ, गावामध्ये ठेवले आहेत. आणखी येणाऱ्या काळामध्ये जवळपास अ, सार्वजनिक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बाकड्यांची व्यवस्था करायची आहे, जेणेकरून वयोवृद्ध माणसं असो अ, त्यांना बसण्यासाठी अ, सोपं जाईल.
वृक्ष लागवड. झाडे लावा आणि पर्यावरण वाचवा या उद्देशाने विरेगाव ग्रामपंचायतच्या वतीने दोन हजार वृक्ष लागवड करण्यात आली. गावातील स्मशानभूमी, शाळा अशा विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली.
माझ्या गावामध्ये एक दोन हजार वृक्ष आम्ही अ, नर्सरीहून आणले होते. दोन हजार ला झाडांपैकी जवळपास सतराशे ते अठराशे गाव आम्ही गावाच्या आजूबाजूला लावलेले आहेत आणि शाळेच्या परिसरामध्ये दोन हजार झाडं जवळपास लावलेले आहेत. शाळा परिसर असो, गावाचे बांधण रस्ते असो, त्या परिसरामध्ये आम्ही गाव वृक्ष लागवड केलेली आहे. तसे झाडं लावले म्हणजे नाही समजा, तर झाडं लावून आम्ही त्यांचं वृक्ष म्हणजे वृक्षाला पाणी लाव पाणी टाकणं असो, त्यांची छाटणी असो, हे प्रत्येक काम आम्ही अ, आमच्या ग्रामपंचायततर्फे करीत असतो.
सार्वजनिक शौचालय. विरेगाव म्हणजे हगणदारी मुक्त गाव. प्रत्येक घरी शौचालय आहेच, परंतु गावामध्ये एखादा कार्यक्रम असेल तर येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांकरिताही सार्वजनिक शौचालय बांधण्यात आले आहे.
प्रथम आमच्या गाव शंभर टक्के शौचालयमुक्त गाव आहे. मग आम्ही एक विचार केला, गावामध्ये सुद्धा आपलं गाव शौचालयमुक्त गाव आहे. मग आपल्या गावात काही कार्यक्रम असला, लग्न कार्य असलं, काही कार्यक्रम असला, बाहेर गावचे पाहुणे जर आले तर त्यांनी शौचालयासाठी जायचं कुठं? मग आम्ही सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक शौचालयाचं काम केलं आणि ते काम पूर्ण झालेलं आहे आणि त्याचा वापर पण आज लोक करतात.
व्यायामशाळा. प्रत्येक गावात मुले पोलीस भरती, सैन्य भरतीची तयारी करतच असतात. गावात एक व्यायामशाळा असली पाहिजे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या पाठपुराव्याने स्थानिक आमदार निधीतून विरेगाव येथे व्यायामशाळा देण्यात आली. आता या व्यायामशाळेमध्ये विरेगावातील शेकडो तरुण व्यायामशाळेमध्ये पोलीस भरती आणि सैन्य भरतीची तयारी करीत आहे.
अ, प्रथमतः अ, आमच्या गावामध्ये व्यायामशाळा अ, नव्हती. मी सरपंच पदावर विद्यमान झाल्यानंतर गावातील तरुणांनी मला मानस केला की आपल्या गावात व्यायामशाळा पाहिजे. मी आमदार निधीमधून अ, स्थानिक आमदार निधी साहेबांना बोलून गावामध्ये व्यायामशाळा उपलब्ध करून दिली. आज गावातील दोनशे ते तीनशे मुलं व्यायामशाळेचा लाभ घेतात. दररोज सकाळ संध्याकाळ अ, दोन वेळा व्यायामशाळा उघडते आणि त्याच्यासाठी आम्ही कर्मचारी पण लावलेला आहे आणि अ, गावातले सर्व तरुण मुलं व्यायाम करतात गावामध्ये.
बंधारे.
पाणी अडवा, पाणी जिरवा यासाठी सर्वात महत्त्वाचे ते म्हणजे बंधारे. ज्या भागांमध्ये बंधारे आहेत त्या भागांमध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात विहिरीला, बोरांना पाणी असते. विरेगावमध्ये मोठ्या बंधाऱ्याचे काम पूर्ण झाले आहे. आता या बंधाऱ्यामुळे शेकडो शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे.
कसं आहे सर, लय नंबर एक फायदा आहे. पाणी अडवतंय, पाणी जिरवतंय. समजा पुढे दुष्काळ जर पडला एखादा तर पाण्याला शेतकऱ्याचा तिथून मोटर फिटर काही टाकून, कवाडं टाकून हे एक पान म्हणजे शेतकऱ्याचं एकदम जीवदान, म्हणजे हे बंधाऱ्याचं काम जीवदान शेतकऱ्याचं नंबर एक झालेलं आहे. याच्यामधून माहितीमधून
या बंधाऱ्यावर किती शेतकरी आहेत?
या बंधाऱ्या जवळजवळ शंभर एक शेतकरी येतात समजा या बंधाऱ्यावर. आणि बंधारा करून प्लस रस्ता पण आणि करून दिला, याच्यातही बी आम्ही खूप अजूक आनंद आहे म्हणा की त्या गोष्टीमध्ये. नाही तर आम्हाला जायला यायला सुद्धा इकडं परेश नव्हता या नदीच्या अलीकडे. असं हे साहेबांना म्हणा, आमदार साहेबांना म्हणा, प्रयत्न करून गावातून लोकपातळीहून सरपंचानं सगळ्यांना सहकार्य करून या बंधाऱ्याचं काम म्हणजे असं एक लय नंबर एक करून दिलेलं आहे. गुत्तेदारांना सुद्धा, जिंतूरचे गुत्तेदार आहेत त्यांना सुद्धा हे नंबर एकचं काम समजा माध्यमातून करून दिलेलं आहे.
घरकुल,
जवळपास मी मोदी आवास योजनेमध्ये जवळपास एक चार ते पाच लोकांना त्यांचे हप्ते पडलेले आहेत आणि लवकर ते बांधकाम चालू करतील. राहिला विषय रमाईचा, रमाईमध्ये जवळपास एक सतरा ते अठरा लोकांचे माझ्याकडे प्रस्ताव आलेले आहेत. त्यांच्यापैकी चौदा ते पंधरा लोकांना घरकुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि P M Kisan P M घर घरकुल आवास योजनेमध्ये जवळपास एक दोनशे ते तीनशे लोकांचे प्रस्ताव आलेले आहेत, पण वरूनच निधी उपलब्ध नसल्यामुळं गावामध्ये जवळपास सात ते आठ लोकांना घरकुलाचा लाभ भेटलेला आहे. आणि जे उर्वरित नागरिक गावातले आहेत त्यांना सुद्धा आम्ही घरकुल देण्याचा प्रयत्न करू आणि देणारच.
रस्ते.
गावामध्ये भरपूर मोठे रस्ते आहेत माझ्या, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जवळपास रस्त्यांचं काम प्युअर ब्लॉक काही असू द्या आणि शिशी रस्ता असू द्या, काम झालेलं आहे. आणि उर्वरित कामांचे आता जवळपास टेंडर लागले, बजेट आलेलं आहे त्यांचं, पण लगेच आता या मार्च एंड एंडच्या अगोदर त्यांचं काम चालू करायचं आहे. जनसुविधा असू द्या, तांडा वस्ती असू द्या, या योजनेच्या रस्त्यांचं काम लवकर आम्हाला चालू करायचं आहे.
विरेगाव येथील गट ग्रामपंचायत असलेले संगणापूर, बेचिराग वस्ती असलेले संगणापूर यात इयत्ता पाचवीपर्यंत शाळा, या शाळेतील वर्ग खोल्यांचीही कामे, डिजिटल बोर्ड, शाळेतील परिसरात वृक्ष लागवड, गावातील धार्मिक ठिकाणी पेवर ब्लॉकचे काम, एवढेच नव्हे तर गावामध्ये विद्युत पोल नव्हते, विद्युत पोल बसवण्याचे काम ग्रामपंचायतने केले. विविध विकास कामांची कामे विरेगाव गट ग्रामपंचायत संगणापूर या गावातीलही झालेली आहे.
जिल्हा परिषद प्राशा संगनापूर येथे जे एक वीर विरेगाव येथील गट ग्रामपंचायत असलेलं संगनापूर हे गाव हे बेचिराग गाव या ठिकाणी वस्ती आहे. या वस्तीला आपल्या विरेगाव ग्रामपंचायतचे सरपंच माऊलीभाऊ काळे यांनी आमच्या विनंतीला आणि गावातील प्रतिष्ठित मंडळीच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी शाळेला जी शाळेला बसण्यासाठी विद्यार्थ्यांना जागा नव्हती, जागा होती मात्र त्या ठिकाणी फरशी ही खूप फुटलेली होती, खड्डे पडलेले होते. त्या फरशीच्या ठिकाणी स्टाईल फरशी देऊन विद्यार्थ्यांना बसण्यासाठी चांगल्या प्रकारे व्यवस्था केलेली आहे. तसेच सर्व सुखसुविधा माऊलीभाऊ काळे ग्रामपंचायत विरेगाव यांच्या वतीने दिलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी त्यांनी शाळेला एक एल ई डी मोठी अशी एल ई डी सुद्धा दिलेली आहे आणि कंपाऊंड वॉल देऊ आणि देणार सुद्धा आहेत. आणि तसेच रंगरंगोटीसाठी सुद्धा खर्च माऊलीभाऊ काळे यांनी देतो म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे सर्व काही म्हणजे सुखसुविधा विद्यार्थ्यांसाठी माऊलीभाऊ काळे हे नेहमी आम्हाला सहकार्य करतात आणि नेहमी शाळेला भेट देत असतात आणि आमच्या समस्या जाणून घेत असतात.
गावातील विविध विकास कामामुळे विरेगाव ग्रामपंचायतला अनेक पुरस्काराने सन्मानित केलं आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानतर्फे पुरस्कार विरेगाव ग्रामपंचायतला पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आणि सरपंच सेवा संघ महाराष्ट्र यांच्यातर्फे युवा सरपंच ज्ञानेश्वर बालाजी काळे यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित केले आहे.
गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानातर्फे दिला जाणारा जो वार्ड पुरस्कार असतो तो आमच्या गावाला वार्ड क्रमांक दोनला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि सरपंच सेवा संघ महाराष्ट्र या राज्य यांच्यातर्फे आदर्श युवा सरपंच हा सुद्धा आमच्या ग्रामपंचायतीला हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आणि दोन हजार तेवीस चोवीस या बावीस तेवीस या वर्षाकरता संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये जिल्ह्यामधून आमच्या गावाची तिसऱ्या क्रमांकावर निवड झालेली आहे. आणि गावामध्ये बरेचसे कामं आपले ना नाली नाला ना बंदिस्त नाली असू द्या, वृक्ष लागवड असू द्या, या बऱ्याचशा कामामुळे आमच्या गावाला हे पुरस्कार भेटलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.